एकसष्टव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, मुलांच्या रांगेत कमलेश डावीकडून पाचवा व प्रथमेश उजवीकडून सहावा आहे. त्यांच्या जागांची अदलाबदल केल्यास कमलेश डावीकडून तेरावा येतो, तर प्रथमेश उजवीकडून कितव्या नंबरवर येईल? जर दिलेल्या माहितीनुसार आपण आकृती काढली तर एका रांगेत कमलेशचा डावीकडून पाचवा क्रमांक येतो. इथे कमलेश आहे आणि हा डावीकडून पाचवा आहे. त्यानंतर प्रथमेश हा उजवीकडून सहावा आहे. आता प्रथमेशचं जर स्थान मोजलं आपण तर उजवीकडून प्रथमेश हा सहाव्या क्रमांकावर आहे. जर त्यांनी जागांची अदलाबदल केली, म्हणजेच आता जागांची अदलाबदल करायची तर आपण तीच आकृती पुन्हा काढून घेऊया. जागांची अदलाबदल केली म्हणजेच प्रथमेश हा कमलेशच्या जागेवर गेला आणि कमलेश हा प्रथमेशच्या जागेवर गेला. कमलेशचा क्रमांक होता डावीकडून पाचवा आणि आताच जागांची अदलाबदल केली तर त्याचा क्रमांक डावीकडून तेरावा झालेला आहे, म्हणजे तो प्रथमेशच्या जागेवर गेला आणि त्याचा डावीकडून तेरावा क्रमांक झाला. सुरुवातीला कमलेशचा क्रमांक पाचवा होता, म्हणजे पाच पासून सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि एकूण तेराव्या क्रमांकावर तो गेलेला आहे. म्हणजेच मध्यभागी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ विद्यार्थी किंवा आठ मुलं हे मध्यभागी होते. त्याच हिशोबाने जर आपण नंबर लावला तर प्रथमेशचा उजवीकडून कितवा क्रमांक येईल, तर प्रथमेशचा उजवीकडून सहावा क्रमांक होता. सहा नंतर सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि हा एक म्हणजे चौदा, म्हणजेच प्रथमेश हा उजवीकडून चौदाव्या क्रमांकावर असेल हे आपल्याला या आकृतीवरून दिसून येईल. बासष्ट. संध्याकाळी सहा वाजता खोलीत वाचत असताना माझ्या डाव्या बाजूच्या खिडकीतून प्रकाश आत आला. जर घराचे दार पूर्वेला असेल तर माझं तोंड कोणत्या दिशेला असेल? या पद्धतीचं गणित आल्यानंतर प्रथम आपण एकूण दिशांची आकृती काढायची. तर उजव्या बाजूला असती पूर्व दिशा, डाव्या बाजूला असती पश्चिम दिशा, वरच्या बाजूला असते उत्तर आणि खाली असते दक्षिण दिशा. जर संध्याकाळी सहाची वेळ असेल तर सूर्य हा डावीकडे मावळणार असेल, म्हणजेच डाव्या बाजूच्या खिडकीतून जर प्रकाश आतमध्ये येत असेल तर डाव्या बाजूच्या खिडकीतून प्रकाश आतमध्ये येतोय, म्हणजेच माझं तोंड हे नक्कीच उजवीकडे असणार आहे, सॉरी उत्तरेला असणार आहे. तेव्हाच माझ्या डाव्या बाजूला किंवा डाव्या हाताला पश्चिम दिशा येणार आहे आणि पश्चिम दिशा जर डाव्या हाताला येत असेल तर माझं तोंड हे उत्तरेला असेल. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर दिशेला माझं तोंड असेल, म्हणजे पर्याय क्रमांक दिलेला आहे त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट. सचिन व रवीच्या सध्याच्या वयाचं गुणोत्तर नवास दहा आहे. दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर हे चारास पाच होतं, तर रवीचं आजचं वय काढा. तर आपल्याला सध्याच्या वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे ते म्हणजे नवास दहा. सध्याच्या वयाचं गुणोत्तर, सध्याचे गुणोत्तर दिलेले आहे, हे आहे सचिन आणि हा आहे रवी. तर सचिन आणि रवी यांच्या सध्याच्या वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे नवास दहा. दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर होतं तर दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर होतं चार आस पाच. दहा वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर होतं चार आस पाच. जर दहा वर्षापूर्वी चार आस पाच गुणोत्तर असेल तर प्रत्येकाचं वय चार एक्स आणि पाच एक्स असेल आणि आजच्या वयाच्या गुणोत्तराशी जर त्याचा संबंध लागेल तर प्रत्येकाचं वय हे दहा वर्षांनी वाढलेलं आहे. म्हणजेच चार एक्स अधिक दहा छेद पाच एक्स अधिक दहा बरोबर हे नवीन गुणोत्तर झालेले नऊ दहा. तिरका गुणाकार करून घेऊया आणि एक्स ची किंमत काढून घेऊया. दहा गुणिले चार एक्स झाले चाळीस एक्स अधिक दहा गुणिले दहा झाले शंभर बरोबर नऊ गुणिले पाच एक्स झाले पन्नास एक्स आणि दहा गुणिले नऊ झाले नव्वद. तर पन्नास एक्स मधून दहा एक्स चाळीस एक्स वजा केले तर दहा एक्स राहतात आणि शंभर मधून नव्वद वजा केले तर दहा राहतात. दहा एक्स बरोबर दहा तर एक्स बरोबर एक येणार. एक्स बरोबर एक आलं याचा अर्थ दहा वर्षापूर्वी <clears throat> दहा वर्षापूर्वी त्या व्यक्तीचं वय असणार आहे चार एक्स म्हणजेच सचिनचं वय दहा वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी सचिनचं वय असणार आहे चार एक्स अधिक दहा सॉरी चार एक्स असेल म्हणजेच चौदा असेल आणि आज जर मानलं तर चार गुणिले एक असेल चार आणि आज जर मानलं तर दहा आणि चार चौदा होणार आहे. त्याच पद्धतीने रवीचं वय दहा वर्षापूर्वी हे असणार आहे पाच एक्स म्हणजेच पाच गुणिले एक पाच वर्ष असेल आणि आज जर मानलं तर त्याच्यामध्ये दहा आणि बेरीज होणार आहे म्हणजेच ती बेरीज असणार आहे दहा अधिक पाच बरोबर पंधरा वर्ष. अशा पद्धतीने आपल्याला रवीचं वय मिळालेलं आहे पंधरा वर्ष. तर मित्रांनो, सांगताना थोडी चूक झाली. दहा वर्षापूर्वी दोघांच्या वयाचं गुणोत्तर आपण चार एक्स आणि पाच एक्स मानलं. प्रत्येकाच्या वयामध्ये दहा वर्षांनी वाढ झालेली, त्याच्यामुळे चार एक्स अधिक दहा आणि पाच एक्स अधिक दहा केलं आणि आजचं गुणोत्तर टाकलं नऊ छेद दहा. तर इथं गुणाकार करताना थोडी चूक झाली आपली, ती म्हणजे चार गुणिले दहा केलं तर चार दहा चाळीस आणि दहा गुणिले दहा केलं तर शंभर आणि नऊ गुणिले पाच केलं तर नऊ पाच पंचेचाळीस एक्स अधिक नऊ गुणिले दहा केलं तर नव्वद होणार. यावरून पंचेचाळीस मधून चाळीस वजा केले तर पाच एक्स आणि शंभर मधून नव्वद केले तर दहा राहतात. पाच एक्स बरोबर दहा तर एक्स ची किंमत दोन मिळालेली. एक्स ची किंमत दोन केली तर आपल्याला रवीचं वय जे आजचं आहे ते म्हणजेच पाच एक्स अधिक दहा घ्यावं लागेल, म्हणजेच पाच गुणिले दोन अधिक दहा म्हणजे पाच दुने दहा अधिक दहा. रवीचं आजचं वय वीस वर्ष येणार आहे, ना की पंधरा वर्ष येते. वीस वर्ष हे रवीचं आजचं वय असणार आहे. धन्यवाद.
क्रमांक चौसष्ट. एक घड्याळ दर तासाला पाच सेकंद पुढे जातं. सोमवारी सकाळी नऊ वाजता बरोबर लावलेलं घड्याळ येणाऱ्या शनिवारी सकाळी नऊ वाजता कोणती वेळ दाखवेल? तर सोमवार ते शनिवार यामध्ये जर आपण विचार केला तर सोमवारी सकाळी नऊ वाजता लावलेलं घड्याळ शनिवारी सकाळी नऊ वाजताची वेळ आपल्याला दाखवते. तर सोमवार ते शनिवार पर्यंत एकूण दिवस पाहिले तर सोमवार पासून शनिवार पर्यंत एकूण पाच दिवस येतात आणि या पाच दिवसामध्ये प्रत्येक दिवसाचे चोवीस तास याप्रमाणे चोवीस गुणिले पाच म्हणजेच एकशे वीस तास हे घड्याळ दाखवणार आहे किंवा एकशे वीस तास या एकूण दिवसामध्ये होणार आहे. प्रत्येक तासाला पाच सेकंद पुढे जाणार आहे म्हणजे एकशे वीस गुणिले पाच याचा गुणाकार केला तर एकूण सहाशे सेकंद घड्याळ पुढे जाणार आहे. सहाशे सेकंद पुढे जाणार आहे, त्याचं मिनिटामध्ये रूपांतर केलं तर त्याला साठ ने भागलं तर एकूण दहा मिनिटं दहा मिनिट हे घड्याळ पुढे जाणार आहे. म्हणून शनिवारी सकाळी ते घड्याळ नऊ वाजून दहा मिनिटं नऊ वाजून दहा मिनिटं ही ॲक्युरेट वेळ किंवा ही वेळ ते घड्याळ दाखवेल. प्रश्न क्रमांक ऐंशी. एका घनाचे पृष्ठफळ चोपन्न सेंटीमीटर वर्ग असेल तर त्याचे घनफळ किती? आता घनाचे पृष्ठफळ जर काढायचं असेल तर घनाच्या पृष्ठफळाचं सूत्र आहे सहा गुणिले बाजू वर्ग. सहा गुणिले बाजू वर्ग हे घनाच्या पृष्ठफळाचं सूत्र आहे. पृष्ठफळ बरोबर सहा गुणिले बाजू वर्ग. आपल्याला पृष्ठफळ दिलेलं आहे चोपन्न, चोपन्न बरोबर सहा गुणिले बाजू वर्ग. यावरून आपल्याला बाजूचा वर्ग किंवा बाजूची किंमत काढता येते. तर बाजू वर्ग बरोबर चोपन्न भागिले सहा, तर सहावी नऊ चोपन्न म्हणजे बाजू वर्ग बरोबर नऊ आलेला आहे. त्यावरून दोन्ही बाजूचा वर्गमूळ जर घेतलं तर बाजू बरोबर तीन सेंटीमीटर आपल्याला मिळणार आहे. जर बाजू तीन सेंटीमीटर असेल आणि घनफळ जर आपल्याला विचारलं असेल तर घनफळ म्हणजे काय, तर घनाच्या घनफळाचं सूत्र आहे बाजूचा घन, बाजूचा घन. मग बाजूचा घन म्हणजे तीनचा घन जर केला तर तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस घन सेंटीमीटर हे आपला घनफळ राहणार आहे की जे असणार आहे घनाचे घनफळ. एका वृत्तचितीच्या पायाचा व्यास चौदा सेंटीमीटर व उंची सतरा सेंटीमीटर आहे तर तिचे घनफळ किती? तर वृत्तचितीलाच दंडगोल असं सुद्धा म्हणतात. तर पायाचा व्यास चौदा सेंटीमीटर आहे म्हणजे दंडगोलाची आपल्याला वृत्तचितीची त्रिज्या सात सेंटीमीटर मिळालेली, उंची म्हणजेच हाईट दिलेली आहे सतरा सेंटीमीटर, त्यावरून त्याचं घनफळ काढायचं. तर वृत्तचितीच्या घनफळाचं सूत्र आहे पाय आर वर्ग एच. पायची किंमत आहे बावीस छेद सात, आर ची किंमत मिळालेली आहे सात, म्हणून सात गुणिले सात करूया आणि एच आहे सतरा.
छेदस्थानचे सात, अंशस्थानचे सात कमी कट झालेले आहेत. बावीस गुणिले सात याचा गुणाकार केला तर बावीस सात एकशे चोपन्न होतात, गुणिले सतरा, तर सतरा आणि एकशे चोपन्नचा गुणाकार काय येतो ते पाहूया. सतरा सतरा चौक अडुसष्ट, हातचे आले सहा, सतरा पाचे पंच्याऐंशी, सहा एक्क्याण्णव, हातचे आले नऊ, सतरा एक सतरा, सतरा नऊ सव्वीस, म्हणजेच उत्तर राहणार दोन हजार सहाशे अठरा घन सेंटीमीटर. ब्याऐंशी, साठ लिटर मिश्रणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर दोन तीन आहे. त्यामध्ये किती लिटर दूध टाकलं म्हणजे त्यांचं नवीन गुणोत्तर हे पाच तीन होईल. आता दोन तीन हे त्यांचं गुणोत्तर आहे आणि एकूण गुणोत्तर आपल्याला करायचंय पाच तीन, म्हणजेच दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर आहे. तर पाण्याचं प्रमाण हे आपल्याला सारखंच ठेवायचंय, परंतु दुधाचं प्रमाण आपल्याला दोन ने वाढवायचं आहे, म्हणजे दोन भाग वाढवायचा आहे. हे आपल्याला एकूण गुणोत्तरावरून लक्षात येते. तर साठ लिटरचा आपण जर विभागणी केली तर साठचे एकूण तीन अधिक दोन पाच भाग केले तर साठचे पाच भाग केले तर एकूण एक भाग हा बारा मिळेल. एक भाग जर बारा भागा एक भाग म्हणजेच बारा लिटर असेल, एक भाग म्हणजे बारा लिटर असेल तर आपल्याला दोन भागावरून दूध हे पाच भाग करायचे, म्हणजेच एकूण तीन भाग वाढवायचा आहे. म्हणजेच एक भाग जर बारा लिटर असेल तर तीन भाग म्हणजे आपल्याला मिळणार आहे तो म्हणजे बारा गुणिले तीन तर छत्तीस लिटर. या सोप्या पद्धतीने आपण दुधाचं दूध किती लिटर टाकायचं तर दूध टाकायचं आहे छत्तीस लिटर. छत्तीस लिटर दूध वाढवलं तर दुधाचं प्रमाण होणार आहे पाच भाग. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी. ए गुणोत्तर बी बरोबर दोन पाच, बी गुणोत्तर सी बरोबर दहा तीन आणि सी गुणोत्तर डी बरोबर नऊ पाच, तर ए गुणोत्तर डी काढायचं. तर आपल्याला ए आणि बी चं गुणोत्तर दिलेले आहे ते म्हणजे दोन पाच. त्यानंतर बी आणि सी चं गुणोत्तर दिलेलं आहे तर ए आणि बी इथं लिहिलेलं आहे, इथं सी आणि इथं डी. तर आपल्याला बी आणि सी चं गुणोत्तर दिलेलं आहे तर ते बी आणि सी चं लिहूया दहा तीन. त्यानंतर सी आणि डी चं गुणोत्तर दिलेलं आहे तर सी च्या खाली लिहूया नऊ आणि डी आहे पाच. तर या पद्धतीने जर मांडणी झाली तर जिथं बी आहे त्याच्या पुढे बी चंच गुणोत्तर म्हणजे पाच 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 लिहून टाकायचे. त्यानंतर जिथं रिक्त आहे तिथं सी चं गुणोत्तर लिहायचं आणि डाव्या बाजूला पाहिलं तर बी चं गुणोत्तर दिलेलं आहे त्याच्या शेजारी सुद्धा बी चं लिहायचं. सी चं गुणोत्तर डाव्या बाजूला वाढवायचं म्हणजे नऊ आणि नऊ अशा पद्धतीने लिहायचं आणि या सर्वांचा करायचा आहे गुणाकार. तर दहावी नऊ नव्वद, नव्वद दुने एकशे ऐंशी येणार. त्यानंतर दहावी नऊ नव्वद, नऊ पाचे पंचेचाळीस म्हणजे साडेचारशे येणार. त्यानंतर पाच त्रिक पंधरा, पंधरा सक नव्वद, इथं नव्वद येणार.
त्यानंतर पाच त्रिक पंधरा, पंधरा पाचे पंच्याहत्तर. एकूण सर्व संख्यांना पंधराने भाग जाईल. तर पंधरा इथं बारा येईल, त्यानंतर इथं तीस येईल आणि इथं पंधराने भाग दिला तर पंधरा सक नव्वद सहा येईल आणि पंधरा पाचे पंच्याहत्तर म्हणजेच एकूण पाच येईल. तर आपल्याला विचारलेलं आहे ए आणि डी यांचं गुणोत्तर, तर ए आलेला आहे बारा आणि डी आलेला आहे पाच, म्हणून ए आणि डी यांचं गुणोत्तर आलेलं आहे बारा पाच. त्याच्या स्वतःच्या वेगाच्या पाचशे चार वेगाने ऑफिसला गेला तेव्हा तो बारा मिनिटं लवकर पोहोचला, तर त्याचा मूळ वेग किती? तर इथं बारा मिनिटं तो लवकर पोहोचलाय जेव्हा तो स्वतःच्या वेगाच्या पाचशे चार, म्हणजेच या पाचशे चाराचा बाराशे काहीतरी संबंध आहे. तो असा की बारा गुणिले पाच केलं आणि बारा गुणिले चार केलं तर आपल्याला दोन वेग मिळते, ते म्हणजे बारा पंचे साठ आणि बारा चौक अठ्ठेचाळीस. म्हणजे तो सुरुवातीला गेलेला वेग हा अठ्ठेचाळीस आहे आणि अठ्ठेचाळीस या वेगाने गेला आणि याच अठ्ठेचाळीस वेगाच्या पाचशे चार जर काढलं तर चार एक चार, इथं बारा आहे, बारा पंचे साठ, तर तो बारा मिनिटं लवकर पोहोचल. म्हणजेच अठ्ठेचाळीस वेगाच्या पाचशे चार केला तर त्याचा वेग होणार आहे साठ. जर साठ वेगाने गेला, अठ्ठेचाळीस पेक्षा साठ वेगाने गेला तर बारा मिनिटं त्याला लवकर जाणार आहे, म्हणजेच त्याचा मूळ वेग हा अठ्ठेचाळीस असणार आहे आणि वाढलेला वेग हा साठ असणार आहे. म्हणून याचं उत्तर आहे मूळ वेग किती, तर मूळ वेग आलेला आहे आपला अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास. क्रमांक पंच्याऐंशी, एका संख्येला एकशे छत्तीस ने भागल्यास बाकी छत्तीस उरते, तर त्याच संख्येला अठरा ने भागल्यास बाकी किती उरेल? या गणितामध्ये एक संख्या माहित नाही आपल्याला, त्या संख्येला एकशे छत्तीस ने भागलं तर त्या संख्येतून जी उरणारी आहे बाकी छत्तीस आहे. आता ही जर बाकी छत्तीस असेल म्हणजे त्या संख्येमध्ये छत्तीस हे जर अधिक असेल तर ती मूळ संख्या एक्स अधिक छत्तीस असेल आणि याच जर संख्येला आपण जर अठराने भागलं, याच संख्येला जर अठराने भागलं आपण दिलेल्या संख्येला, कारण त्याची बाकी छत्तीस आलेली आहे आणि त्या जर संख्येला अठराने भागलं म्हणजे इथं छत्तीस आले तर अठरा दुने छत्तीस म्हणजेच त्या संख्येची बाकी शून्य असेल. म्हणून आपल्याकडे उत्तर जे सापडणार आहे या बाकीवरून आपण उत्तर काढणार आहे. अठराने जर छत्तीस ला भागलं तर अठरा दुने छत्तीस म्हणजे बाकी निश्चितच शून्य राहणार आहे, म्हणजेच बाकी राहणार आहे शून्य. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, सदुसष्ट हजार आठशे पंच्याण्णव गुणिले सदुसष्ट हजार आठशे पंच्याण्णव वजा सदोतीस हजार आठशे पंच्याण्णव गुणिले सदोतीस हजार आठशे पंच्याण्णव भागिले शंभर बरोबर किती? तर आपल्याला इथे गुणाकार करायची कोणती आवश्यकता नाही. सदुसष्ट हजार आठशे नव्याण्णव हे दोन वेळा घेतलेले म्हणजे त्याचा वर्ग झालेला आहे, त्याला आपण सदुसष्ट हजार आठशे पंच्याण्णव ला ए मानू आणि सदोतीस हजार आठशे पंच्याण्णव ला बी मानू. म्हणजेच पहिल्या पदाचा वर्ग झालेला आहे ए वर्ग आणि दुसऱ्या पदाचा वर्ग झालेला बी वर्ग आणि मध्ये आहे वजाबाकीचं चिन्ह. म्हणजेच ए वर्ग वजा बी वर्ग असं जर असेल तर पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी असं होणार आहे. ए अधिक बी याचाच अर्थ सदोतीस हजार आठशे पंच्याण्णव मध्ये सदो सदुसष्ट हजार आठशे पंच्याण्णव मध्ये सदोतीस हजार आठशे पंच्याण्णव मिळवायचे. याची बेरीज आलेली आहे एक लाख एक लाख पाच हजार सातशे नव्वद आणि त्याची जर वजाबाकी केली तर ती येणार आहे तीस हजार. हे मांडून घेऊया आपण. बेरीज आलेली आहे एक लाख पाच हजार सातशे नव्वद आणि त्याची वजाबाकी आलेली आहे तीस हजार. दोन्ही कंसात दोन्ही मांडून घेतलेले आहे आणि त्याला भागिले आहे तीस हजार. आता तीस हजार आणि तीस हजार छेद आणि अंशस्थानी आहे, दोन्ही कट होणार आहे. उरलेलं उत्तर आहे एक लाख पाच हजार सातशे नव्वद आणि तेच आहे आपलं उत्तर. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, सहाशे एकवीस गुणिले एक्स गुणिले सहा बरोबर एक लाख बावन्न हजार सातशे सहासष्ट. तर एक्स ची किंमत काढायची, ज्याची किंमत काढायची त्याला एका बाजूला ठेवूया, उरलेले सगळे भागाकारात जाईल. तर एक लाख बावन्न हजार सातशे सहासष्ट भागिले सहाशे एकवीस गुणिले सहा याचा जर आपण पूर्ण भागाकार केला, पूर्ण भागाकार केल्यानंतर उत्तर एक्केचाळीस येणार, म्हणजेच एक्स ची किंमत राहणार आहे एक्केचाळीस, जे की असणार आहे आपलं उत्तर एक्केचाळीस. प्रश्न क्रमांक नव्वद, वर्गमुळात छत्तीस पॉईंट एक छेद एकशे दोन पॉईंट चार याचं वर्गमूळ काढायचं आहे. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला वर्गमुळाच्या जी संख्या दिलेली आहे त्याच्यामधला पॉइंटचा लोप करावा लागेल. तर वरच्या पदाचा जर लोप करायचा असेल तर खाली भागिले आपल्याला दहा लिहावं लागतील, म्हणजे तीनशे एकसष्ट लिहावं लागेल आणि खाली लिहावं लागेल एक हजार चोवीस. जर याच्या छेदस्थानच्या पॉइंटचा जर आपल्याला लोप करायचा असेल तर गुणिले दहा वरती करावं लागेल आणि अंशस्थानच्या पॉइंटचा लोप करायचा असेल तर गुणिले दहा छेदस्थानी घ्यावं लागेल. गुणिले दहा गुणिले दहा जे आहेत छेद आणि अंशामध्ये ते दहा कट झालेले आहेत. आता संख्या मिळालेली आपल्याला तीनशे एकसष्ट छेद एक हजार चोवीस. तीनशे एकसष्ट आहे एकोणीसचा वर्ग एकोणीसचा वर्ग आणि एक हजार चोवीस आहे बत्तीसचा वर्ग, म्हणजे तीनशे एकसष्टचा वर्गमूळ मिळालेला आहे एकोणीस आणि एक हजार चोवीसचा वर्गमूळ मिळालेलं बत्तीस, म्हणून आपलं शेवटचं उत्तर असणार आहे एकोणीस छेद बत्तीस. प्रश्न क्रमांक ब्याण्णव, ए बी व सी या तीन संख्यांची बेरीज आहे एकशे तीन. ए गुणोत्तर बी बरोबर दोन तीन, बी गुणोत्तर सी बरोबर पाच तीन, तर बी बरोबर किती? दिलेल्या गुणोत्तराच्या हिशोबाने आपण मांडणी करूया ए आणि बी आणि सी च्या गुणोत्तरांची. तर ए आणि बी चं गुणोत्तर दिलेलं आहे दोन तीन आणि बी आणि सी चं गुणोत्तर दिलेलं आहे पाच तीन.
हे तीन इकडे लिहूया, हे पाच इकडे लिहूया. तिन्हीचं गुणोत्तर मिळणार आहे पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा आणि तीन त्रिक नऊ. तिघांचं गुणोत्तर मिळालेलं आहे ए बी सी यांचं गुणोत्तर मिळालेलं आहे दहा पंधरा नऊ. आता या तीन संख्यांची बेरीज दिलेली आहे, ती म्हणजे एकशे दोन. कोणत्या तीन संख्या? ए अधिक बी अधिक सी या तीन संख्यांची बेरीज एकशे दोन आहे. त्यांचं गुणोत्तर मिळालेलं आहे दहा, पंधरा आणि नऊ. आता आपण ए च्या ठिकाणी दहा टाकूया, बी च्या ठिकाणी पंधरा टाकूया आणि सी च्या ठिकाणी नऊ टाकूया, कारण हे तिन्ही गुणोत्तर आहे. परत आपल्याला एका संख्येची किंमत काढायची, गुणोत्तर असल्यामुळे प्रत्येकाला एक्स जोडलेला आहे. दहा एक्स, पंधरा एक्स, नऊ एक्स बरोबर एकशे दोन. पंधरा आणि दहा पंचवीस होतात, पंचवीस मध्ये नऊ टाकले तर चौतीस एक्स बरोबर एकशे दोन होते आणि एकशे दोन ला चौतीस ने जर भागलं तर चौतीस त्रिक एकशे दोन म्हणजेच एक्स ची किंमत राहणार आहे तीन. त्यावरून आपल्याला बी ची किंमत काढायला लावली तर बी ची किंमत राहणार आहे पंधरा गुणिले तीन, कारण बी बरोबर पंधरा एक्स आहे. मग त्यावरून बी ची किंमत मिळणार आहे पंधरा गुणिले तीन, पंधरा त्रिक पंचेचाळीस. ए ची किंमत विचारली असतील तर दहा गुणिले तीन तीस आली असती. सी ची किंमत विचारली असती तर नऊ त्रिक सत्तावीस आली असती. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, पाचचा एक्स अधिक तीन घात बरोबर पंचवीसचा तीन एक्स वजा चार घात. यामध्ये आपल्याला एक्स ची किंमत काढायची. जर एक्स ची किंमत काढायची असेल तर दोन्हीचे पाया समान करावं लागेल. तर पंचवीस म्हणजेच काय, तर पंचवीस म्हणजे पाचचा वर्ग असणार आहे. मग याची मांडणी करताना आपल्याला पाचचा एक्स अधिक तीन घात हे जसंच्या तसं लिहावं लागेल आणि इथं पंचवीस ची मांडणी करताना पंचवीस म्हणजे पाचचा वर्ग आणि कंसाचा तीन एक्स वजा चार घात. जर घाताचा घात असेल तर त्याचा गुणाकार होईल, म्हणून इथं होईल पाचचा दोन गुणिले तीन, तीन दुने सहा एक्स होईल आणि दोन गुणिले चार, चार दुने आठ होईल, म्हणजे पाचचा सहा एक्स वजा आठ घात होईल आणि इथं पाचचा एक्स अधिक तीन घात होईल. पाया समान झालेले आहे, घातांकाची तुलना आपण करू शकतो. एक्स अधिक तीन बरोबर सहा एक्स वजा आठ, तर सहा एक्स मधून एक्स वजा केले पाच एक्स राहतील आणि हे आठ वजा आहेत पलीकडे जर नेले तर तीन अधिक आठ म्हणजे आठ आणि तीन अकरा होईल. तर अकरा बरोबर पाच एक्स आणि एक्स ची किंमत मिळेल एक्स बरोबर अकरा छेद पाच. जी विचारली होती आपल्याला किंमत, ती किंमत आपल्याला मिळाली आहे एक्स बरोबर अकरा छेद पाच. एक वस्तू आठशे रुपयांना विकल्याने खरेदीच्या एक छेद पाच भागा एवढा तोटा होतो, तर खरेदी किंमत किती? आता एक छेद पाच भाग म्हणजेच काय, तर खालचा भाग जो खरेदीचा आहे पाच भाग हा आहे खरेदी आणि वरचा भाग आहे तोटा, म्हणजेच पाच भागावर एक भाग तोटा झालाय.
म्हणजेच पाच भागावर एक भाग तोटा झाला असेल तर आपल्याला शंभर भागावर किती तोटा होईल याचा जर आपण तिरका गुणाकार केला, पाच भागावर एक तोटा तर शंभर भागावर किती, तर याच्यावरून वीस टक्के येईल. पण वीस टक्के जर आपल्याला किंमत आली तर आपल्याला खरेदी किंमत विचारलेली आहे, म्हणजेच पाच रुपयाची वस्तू एक भाग तोटा घेऊन चार रुपयाला विकली, ही खरेदी किंमत आहे. पाच रुपयाची वस्तू आपण विक्री करताना एक रुपया तोट्याने विकली म्हणजे चार रुपयाला विकली, तर किती रुपयाची वस्तू आठशे रुपयांना विकणार आहे याचा तिरका गुणाकार केला तर आठशे गुणिले पाच भागिले चार, तर इथं दोनशे, दोनशे गुणिले पाच केलं तर उत्तर मिळणार आहे एक हजार रुपये, जी की असणार आहे आपली खरेदी किंमत एक हजार.